एकदा सिद्धार्थ gautam buddha श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवनारामात राहत होते. त्यावेळी गृहपती अनाथपिंडिक त्यांच्या दर्शनासाठी आला व तथागतांना अभिवादन करून एकीकडे बसला. नंतर त्याने तथागतांना विचारले की मानवाने धनार्जन का करावे? सिद्धार्थ गौतम म्हणाले, तू विचारतोस म्हणून तुला मी सांगतो. ज्याने मेहनतीने धन मिळवले आहे, ज्याने हातांनी कष्ट करून धन मिळवले आहे, ज्याने घाम गाळून धन मिळवले आहे, तसेच ज्याने न्यायमार्गाने धन कमावले आहे, अशा एखाद्या आर्य श्रावकाचे उदाहरण घेऊ. त्या धनामुळे तो स्वतः सुखी व आनंदी होतो आणि ते सुख व आनंद तो टिकवू शकतो. तो आपल्या माता पितरांना सुखी व आनंदी करतो आणि तसे राखतो. त्याप्रमाणेच आपली पत्नी, मुले, दास व कामगार ह्यांनाही. धन प्राप्त करण्याचा हा पहिला हेतू आहे. अशा प्रकारे बंधन प्राप्त केल्यानंतर तो आपल्या स्नेहासोबत्यांना सुख आणि आनंद देतो, तसेच सुखी आणि आनंदी राखतो. हा दुसरा हेतू आहे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर अग्नी व पाणी, राजा तसेच चोर, शत्रू आणि वारस ह्यांपासून होणारी हानी तो टाळू शकतो. तो आपली मालमत्ता सुरक्षित ठेवू शकतो. हा तिसरा हेतू. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो कुलयज्ञ, अतिथीयज्ञ, पितृयज्ञ, राजयज्ञ व देवयज्ञ असे पंचयज्ञ करू शकतो. हा धन प्राप्त करण्याचा चौथा हेतू. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो गृहपती उच्च हेतूने स्वर्गीय सुखाप्राप्त नेणारे, स्वर्ग लोकाच्या दिशेत प्रवृत्त करणारे असे दान, अहंकार व आळस्यापासून मुक्त असलेल्या सर्व गोष्टी, धीराने व विनम्रतेने सहन करणाऱ्या, स्वतंत्र, शांत व परिपूर्ण होण्याचा यत्न करणाऱ्या सर्व श्रमणांना आणि संतजनांना देतो. हा धन प्राप्त करण्याचा पाचवा हेतू. अनाथपिंडिकाला समजले की गरिबीचा गौरव करून तथागतांनी गरिबांचे सांत्वन केलं नाही किंवा मानवाने प्राप्त करावी अशी सुखी जीवन प्रवृत्ती म्हणून गरिबीला श्रेष्ठत्वही दिले नाही. नमो बुद्धाय. जय भीम.